आज मला उत्तर द्या तुम्ही. सात बारा माझा, तुम्हाला शिरता येतं का? मला नोटीस नाही देता शिरता येतं का? कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड आणलं? थांबा ना, बोलून नाही दिलं त्यांनी. नागेश, कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड लावलं? उत्तर द्या. त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडं?
आमची कंप्लेंट आहे तुमच्या विरोधात.
पॉकलँड सात बारा आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये, पाडले भाऊ, छत्तीस मीटरला मार्किंग खाली करून दिले, कुणीच माणूस छत्तीस मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करता? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही. पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं. ऐका ना, तुम्ही पण या साहेब. आमचा यांच्याविषयी
मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला सांग शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, चला. ताब्यात घ्या, ए, चला ताब्यात घ्या. बोलते, मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय? पोलिसाला ओढताय? तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला? मस्ती करायची नाही, परत सांगतोय.